नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की ससूनच्या या रुग्णालयामध्ये, ज्याला सर्वोपचार रुग्णालय म्हटलं जाते, तिथे आपल्याला वेगवेगळ्या पोस्टच्या भरती होणार आहेत. तर ते आपण बघूया की त्या पोस्ट कोणत्या आहे, त्यामध्ये कोणत्या पॅटर्नचं एक्झाम होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, आपण या सगळ्या इन्फॉर्मेशन या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे सध्या मेगा ऑफर सुरू आहे, ज्यामध्ये 50 to 60% off सध्या ऑफर सुरू आहे. आणि त्यामध्ये तुम्ही ज्या पण पोस्टसाठी एलिजिबल असाल, मग अंगणवाडी सुपरवायझर असो, ANM GNM असो, औषध निर्माता असो, स्वच्छता निरीक्षक, MPW, lab technician, lab assistant, कोणती पण FDA, कोणती पण बॅच असो, आपल्याकडे सध्या हे अगोदरचे प्राइजेस होते, आता हे ऑफर प्राइजेस 50% पेक्षा जास्त असतील तर आहे. जर तुम्हाला हे बॅचेस लावायचे असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. या बॅचमध्ये काय काय होणार, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजे तुम्ही जी पण एक्झाम देत आहे त्यामध्ये आतापर्यंत कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले गेले हे PYQ analysis नंतरच कळतं. त्यानंतर आपल्याला टेस्ट सिरीज, ई बुक नोट सुद्धा मोफतच अवेलेबल होतं, जे की आपल्याला एक्झामसाठी अति अनिवार्य होऊन जाते. आणि हेच नाही तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला डाऊट विचारण्याची फॅसिलिटी असते कमेंट बॉक्स थ्रू. आणि जर लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता. रेकॉर्डेड लेक्चरला डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुमच्याकडे हा ऍक्सेस अवेलेबल होऊन जातो. अशा प्रकारच्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला आता सध्या ऑफरमध्ये 2000च्या प्राइसमध्ये 1 इयर व्हॅलिडिटी सोबत येत आहे. तर ही वन्स इन अ वाईल अपॉर्च्युनिटी आहे, ज्याला तुम्ही जाऊ नको द्या आणि लवकरात लवकर आपल्या अकॅडमीमध्ये बॅचेस जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये एक हेल्प होईल. चला आपण बघूया आपण काय अपडेट आहे. तर ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे इथे काय नोटीस आलेली आहे. ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे येथील सरळ सेवा वर्ग 4 म्हणजेच गट ड सर्व संवर्गातील भरती प्रक्रियेकरिता दिनांक 11/10 म्हणजे 11 ऑक्टोबर, आता इथून 4 ते 5 दिवसांनी रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेची हॉल तिकीट लिंक व प्रवेशपत्र लवकरच त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की हे जे पण पोस्ट आहेत क्लास डी चे पोस्ट आहेत आणि त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, IBPS pattern ही एक्झाम होणार आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा नोंद घ्यायची आहे आणि 11 तारखेला ही परीक्षा होणार आहे. तिथून हॉल तिकीट आता 4-5 दिवस म्हणजे आता 1-2 दिवसात येऊन जाणार. ठीक आहे. तर जसं पण हॉल तिकीट आली त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड करून देणार. जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा व्हिडिओ पाहिजे असणार त्या प्रकारे आम्ही अपडेटेड घेऊन येऊ आणि तिथेच मग डाउनलोड लिंक सुद्धा घेऊन येऊ. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आजचा अपडेटेड व्हिडिओ होता. आपल्याकडे या सगळ्या क्लास डी च्या सरळ सेवेच्या एक्झाम्स घेतल्या जातात. क्लास सी, क्लास डी ज्या आपण सरळ सेवा एक्झाम्स असतात, डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम्स ज्याला आपण म्हणतो, त्या आपण सगळ्या कंडक्ट करवतो. जर तुम्हाला या कोणत्याही एक्झाम मध्ये इश्यू जात असेल की हा माझा एक्झाम झालेला आहे बट एक जस्ट एक मार्गदर्शन पर जर पाहिजे असेल व्हिडिओ तर आपल्याकडे ते पण अवेलेबल असतात. तुम्ही दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि बाकीची माहिती पूर्ण तुम्हाला तिथे मिळून जाणार. ठीक आहे. तर असा हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.